तर पाहू शकता हे जे ड्रेस आहेत ते मला अजिबात येत नव्हते, असे फिट टू फिट होत होते. तर पाहू शकता पूर्ण इतका सहील ड्रेस झालेला आहे मला. हे हे पाहू शकता असाही सहील आहे आणि असाही सहील आहे. तर हे इतकं आपलं हे बघा, इकून असेल दोन इंच आणि इकून असेल दोन इंच, तर एवढं पोट हे आपलं आतमध्ये गेलेलं आहे. हे बघा तुमच्या समोर रिझल्ट आहे. आणि फक्त हे घरचं जेवण करून आहे, बाकी काही नाही. हे पाहू शकता, हे बघा. आणि एक्सरसाइज एकदम इझी. आणि आणि माझे व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, पहिला व्हिडिओ पहा आणि आत्ताचा पहा. आजचा बहुतेक माझा अठरावा किंवा एकोणीसवा व्हिडिओ असन. तर एकोणीस दिवसामध्ये एवढं वजन आपलं कमी झालेलं आहे. हे बघा. तर आणखीन आपल्याला म्हणजे आपलं शंभर दिवसाचं चॅलेंज आहे, तर मला तर वाटतं दोन ते तीन किलो वजन किंवा जास्त त्यापेक्षा कमी झालेलं आहे आपलं. फक्त नियंत्रण आहार ठेवलेला आहे नियंत्रणामध्ये. साखर खात आहे, चहा वगैरे घेत आहे, गोड थोडंसं कमी केलेलं आहे आणि मीठही थोडंसं कमी केलेलं आहे होईन तितकं. आणि जेवण न म्हणजे पूर्णपणे अजिबात बंद करायचं नाही. त्याचेही नंतर आपण पूर्ण जर बंद केलं तर त्याचेही पुन्हा नंतर आपल्याला वजन कमी केल्याच्या नंतर खूप त्याचे असर पुन्हा जाणवायला तयार म्हणजे सुरुवात होते. त्यामुळे कुठलाही आहार आपल्याला पूर्णपणे बंद करायचा नाही, भातही बंद करायचा नाही आहे, चपातीही बंद करायची नाही आहे. थोडं थोडं पोर्शनमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. तर चला एक्सरसाइजला आपण सुरुवात करूया. काय एक्सरसाइज आहेत ते तुम्हाला माझे पहिले व्हिडिओ पाहिले असेल तर माहीतच असेल तुम्हाला. पण सुरुवातीला मात्र आपल्याला हे जे आपल्याला हात वगैरे आहेत ना, हे सगळं आपल्याला वॉर्मअप करून घ्यायचं आहे. असं कुठलीही एक्सरसाइज करायची म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये जरी मी नसेल दाखवत तरी हे अगोदर करून घेत असते मी आणि नंतर व्हिडिओला स्टार्ट करते. खूप जरुरी आहे अंग आपलं असं मोकळं करून घेणं, नाहीतर मग ते लचक बसते कुठंतरी आणि आपण जी सुरुवात केली आहे ते थांबायला लागतं. त्यामुळे अगोदर आपलं पूर्ण हे हात पाय जे आहे पूर्णपणे आपल्याला हे करून घ्यायचे आहेत, मोकळे करून घ्यायचे आहेत, हे असं जॉईंट आहे. तर आता आज थोडासा लेट झालेला आहे मला, सकाळचे वाजलेले आहेत नऊ. तर चला एक्सरसाइज काय करायच्यात ते पाहू. तर सगळ्यात अगोदर आहे ना काय करायचं आपल्याला, जे तुम्हाला गाणे आवडतील ना ते गाणे लावायचे आहेत. समोर आरसा असेल तर तुम्ही आरसाही करू शकता, कारण आरसा असेल तर आपल्याला समजतं की आपण कुठली एक्सरसाइज कशी करत आहे, बरोबर करत आहे का. तर ही एक्सरसाइज करायची म्हणतो ना आपण चालण्याच्या स्टेप, तर तसं करायचं आहे आपल्या इथं जागा पुरेशी नसल्यामुळं पुढं जायचं आहे, मागं जायचं आहे, होईल तितकं कमरामध्ये ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना असं फिरवण्याचा प्रयत्न करायचा आहे, गोल फिरवण्याचा. म्हणजे जो साईडचा फॅट आहे, जो दंडाचा फॅट आहे, जो हाताचा फॅट आहे, ह्या एक्सरसाइजनं पूर्णपणे कमी होईल. पुढं यायचं आहे, मागं यायचं, एका जागेवर थांबायचं नाही आहे, फक्त पुढे यायचं आहे, मागंही जायचं आहे, पुढे यायचं आहे, मागंच आहे. ह्यानं काय होईल ना आपल्या स्टेप पण पूर्ण होतील आणि पूर्ण शरीर आपलं पिळल्या जाईल. होईल तितकं म्हणजे
होईल तितकं दमाने करायचं आहे. आणि नंतर त्यामध्येच आपल्याला अशी एक्सरसाइज निवडायची आहे की जी करून आपल्याला पाहू शकता खालचा पाय उचलायचा आहे, डावा हात उचलला तर उजवा पाय घ्यायचा आहे, उजवा पाय उचलला तर डावा हात घ्यायचा आहे. यानं काय होईल ना, जे आपल्या पोटावरचा भाग आहे, मांड्यावरचा भाग आहे तो कमी होण्यास मदत होते. होईल तितकं शांत आणि होईल तितकं दमाने करायचं आहे आपल्याला. घाई गडबड केली तर म्हणजे आपल्याला फील झालं पाहिजे की नाही बाबा थोडासा दाब बसत आहे. तर त्यामुळे मी तुम्हाला एकदम असं कमी याच्यामध्ये दाखवत आहे करून की आपल्याला असं करायचं आहे, इतपत पाय उचलायचं. होईल तितका तुमचं जर झालं शक्य तर पूर्ण हाताला असं कोणीला आपल्या टेकवायचं आहे हात आणि पाय.
आणि प्रत्येक एक्सरसाइज ही आपल्याला शंभर वेळा करायची आहे. करायला एकदम सोपी आहे. आणि पाहू शकता पूर्ण पाय जर उचलला आपण, इकडला पाय पाय उचलला तर इकडनं हे होतं. आणि नंतर आपल्याला ही एक्सरसाइज शंभर वेळा करून झाली की एनर्जेटिक असे गाणे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही लावू शकता, पण मी आज तुम्हाला दाखवायचं आहे यामुळे गाणे वगैरे काही लावलेले नाहीत. आणि इथं जम्पिंग जपांग करून घेत आहे, हेही शंभर वेळा करायचं आहे. आणि तुम्हाला कुठलीच जर एक्सरसाइज करायची शक्य नसेल की असं वाटतं बाबा की आपण कुठलीच करू शकत नाही किंवा जागा नाही आहे, तर तुम्ही ही जंकम जम्पिंग जपाक कुठल्याही एखाद्या कोण्यामध्ये उभं राहून करू शकता. ही एक्सरसाइज जर तुम्ही सकाळी दोनशे वेळा, म्हणजे जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा दोनशे वेळा, आणि रात्रीच्या वेळेस जर दोनशे वेळा केली तर अशी तुमची इळाची चारशे वेळा एक्सरसाइज होईल ही. आणि ह्या एक्सरसाइजने एवढी कॅलरीज बर्न होतात, खरंच सांगते तुम्हाला. पण मला काय तेवढं शक्य नाही आहे, तर मी काय करत असते ना, सकाळी शंभर ते दीडशे वेळा करत असते आणि बाकीच्या एक्सरसाइज ॲड करत असते त्यामध्ये. मग कसं ना आपला एक एक ते एक एक्सरसाइज करून बोर झाल्यासारखं वाटत नाही. आणि ही ही एक्सरसाइज मी आत्ता जी करत आहे ना तीही खूप इफेक्टिव्ह आहे. ह्या एक्सरसाइजनं आपला जो पाय, म्हणजे असं म्हणता ना तुम्ही की सगळंच एक्सरसाइजनं पूर्ण शरीराचा म्हणेल मी तर फॅट कमी होतो. अशा एक्सरसाइज निवडलेल्या आहेत मी की जेणेकरून आपल्या पूर्ण शरीराचा म्हणतो ना फॅट हा कमी होईल. कारण आपला ठराविक कुठल्याही एका ठिकाणचा फॅट हा कमी करायचा नाही आहे, पूर्ण शरीरावरच आपल्याला फॅट घालवायचा आहे. तर यामुळे मी एक्सरसाइजी तशाच निवडलेल्या आहेत जेणेकरून आपल्या पूर्ण शरीराला त्याचा फायदा झाला.
बघा काय काय जणांना काय होतं ना, वजन तर कमी करायचं असतं पण भूक खूप लागते. तर आपल्याला भूक भूक कमी करण्यासाठी ही एक्सरसाइज करायची आहे. तसं पाय उचलायचा आहे, इकडे घ्यायचा, परत असं आणायचा, खाली ठेवायचा, परत इकडे घ्यायचं, हे असं करायचं, परत वापस आणायचं, इथे ठेवायचं. हे एक्सरसाइज आपल्याला भूक कमी लागते तर नक्की करायची आहे. असंही करू शकता, असं दोन तीन, one two three four, one two
Three four one two three four one two three four one two three four one two three four one two three four one two three four one two three four. अशा एक्सरसाइज निवडायच्या आहेत आपल्याला. त्या एक्सरसाइजचा आपल्याला इकडनंही फायदा झाला पाहिजे, हाही फॅट आपला गेला पाहिजे पर पायापर्यंत, इकडनंही फॅट गेला पाहिजे आपला पायापर्यंत. आणि हे आपला जो पोटाचा भाग आहे हा पाहू शकता, हाही आपला भाग कमी झाला पाहिजे. अशा एक्सरसाइज आपल्याला निवडायच्या आहेत. कुठलीही एक्सरसाइज करताना स्ट्रेस झालं पाहिजे शरीरावरती, अशाच निवडायच्या आहेत. आणि एक्सरसाइज फक्त वीस ते तीस टक्के आपल्या शरीरावरती काम करते, डाएट तितकंच महत्त्वाचं आहे. असं नाही आहे की आपण एक्सरसाइज केली तर आता आपल्याला डाएट करण्याची गरज नाही किंवा आपण काही खाऊ शकतो, असं अजिबात करायचं नाही. तुम्ही जी एक्सरसाइज केली तिचा काही उपयोग होणार नाही. आपल्या शरीरावरती ऐंशी टक्के टक्के हे आपलं जे खातो पितो ना ते काम करतं. आणि खाताना होईल तितकं चावून चावून खायचं आहे. आणि परत सांगत आहे, मीठ, साखर, तेल आणि मैदा यापासून होईल तितकं लांब राहायचं आहे. फक्त पूर्ण ज्याला असेल शक्य मित्र म्हणजे ज्याला असेल शक्य ना त्याने नक्की करा. पण मला अनुभव आलेला आहे, मी पूर्ण साखर बंद केली होती, त्यानंतर मला एक महिन्याच्या नंतर चक्कर यायला लागली, केस गळायला चालू झाले, साखर आणि मीठ कमी केलं तर मी वजन झालं कमी तेवढ्याच ह्यानं, पण नंतर मला ते स सहन झालं नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगत आहे किंवा तुमच्या शरीरावरती जर त्यांना काम केलं तर, कारण कारण प्रत्येकाचं वेगवेगळं डाएट असतं, प्रत्येकाचं वेगवेगळं शरीर असतं, प्रत्येकाच्या शरीरावरती वेगवेगळं डाएट काम करतं. जर तुम्हाला असेल शक्य तर तुम्ही नक्की करा, पण नसेलच शक्य तर तुम्ही माझ्यासारखं जे घरचा आहार आहे ते घेऊनही कमी करू शकता. माझं पंधरा दिवसामध्ये दोन ते तीन किलो वजन हे कमी झालेलं आहे. तर ही झाली एक्सरसाइज आपल्याला कमी भूक लागण्यासाठी. आणि खरंच या एक्सरसाइजनं भूक कमी लागते. जशी आपण एक्सरसाइजच्या अगोदर जेवढं सारखं भूक लागते ना आपल्याला तशी लागत नाही, पण होईल तितकी प्रामाणिकपणे करायची आहे. आणि दुसरी एक्सरसाइज आहे ती आपल्याला असे हे हात आहेत हे असे करायचे, पाठीमागून टाकायचे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirty forty fifty sixty seventy eighty ninety twenty twenty one twenty two twenty three twenty four five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. तर ही ही एक्सरसाइज आपल्याला थर्टी वेळाच करायची आणि ही तुम्हाला तीन स्टेपमध्ये करायची आहे, म्हणजे तीन तीन वेळा केली तर नव्वद वेळा होईल अशी, किंवा वाढवूही शकता, शंभर वेळा केली तरी चालेल. हे एक्सरसाइजनं जो आपलं थाय फॅट आहे हा हा फॅट कमी व्हायला मदत होते, जो दंडाचा भाग आहे तो आणि हा भागही कमी व्हायला मदत होते. तर जेवढ्या होतील तेवढ्या एक्सरसाइज आपल्याला मात्र प्रामाणिकपणे करायच्या आहेत आणि ही एक्सरसाइज करायची आहे आपल्याला.
तर ज्यांचा पोटाचा घेर खूपच जास्त आहे ना त्यांनी ही एक्सरसाइज करायची. सुरुवातीला आपल्याला त्रास होतो, पण पोट होईल तितकं पटकन कमी होण्यास मदत होते. आणि पाहू शकता पूर्ण हे आपलं अंग खिचल्या जात आहे एक्सरसाइजनं. आणि जो आपला मानेचा हात आहे ना तो हातानं आपले पायाची जी बोटं आहेत ना ते टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे पूर्ण अंगामधलं आपलं जे हे आहे ना पूर्ण स्ट्रेस होतो अंग आणि घामही पटकन येतो आणि थकवा म्हणाल त्या एक्सरसाइजमध्ये येतोच बरं का. थोडंसं हापल्यासारखं होतं, तर थोडंसं आपल्याला थोडंसं वाटलं ना की बाबा आपले सास वगैरे फुलले आहे तर थोडंसं थांबायचं, दहा ते पंधरा सेकंद आपण रेस्ट घ्यायची आहे. रेस्ट म्हणजे पूर्ण असं का बसून किंवा झोपून राहायचं नाही, काही ना काहीतरी करतच राहायचं, पण जे आपल्या शरीराला जमेल तशी एक्सरसाइज करायची. आणि या एक्सरसाइजनंही खूप म्हणजे खूप फरक पडतो, कारण क ब दिसता दिसत आहे जो आपला पोटाचा भाग आहे, जो वरचा गेळा म्हणेल मी तर मराठी भाषेमध्ये आपल्या जो पोटाचा गेळा आहे ना हा घालवण्यास खूप महत्त्वाची एक्सरसाइज आहे. मी तर सर्वात जास्त हीच एक्सरसाइज करत असते आणि ह्याच एक्सरसाइजनं माझं पोट हे आतमध्ये गेलेलं आहे. तर पाहू शकता पूर्ण मी अशी म्हणतो ना थकवा आलेला आहे मला, पण तरीही त्या थकव्याचा अजिबात विचार करायचा नाही आहे, कारण आत्ता सध्या फक्त एवढं डोक्यात धरायचं आहे की आपल्याला वेटलॉस हा करायचाच आहे. कारण आता या दिवसामध्येच वजन झटपट कमी होतं, नंतर तर झालं आणखीन दोन महिन्याने पाऊस सुरू होईल आणि नंतर काय आपलं वजन अजिबात कमी होणार नाही आहे. त्यामुळं होईल तितकं आपल्याला आत्ताच वजन कमी करून घ्यायचं आहे.
आणि आता दुसरी जी एक्सरसाइज ती आपल्याला करायची आहे ते हे साईडचं हे आहे ना ते फॅट कमी होण्यासाठी. तर वरती असे आपले हात घ्यायचे आहेत, असे इथं असे मोडायचे वगैरे नाहीत, असं नाही करायचं, एकदम असे ताट झाले पाहिजेत असे आपल्या कानाच्या बरोबर हातामध्ये पायामध्येही थोडासा अंतर ठेवायचं आहे हातामध्येही, आणि जिकडं जेवढं आपलं असं खाली झुकता येईल तेवढं झुकायचं आहे असे. हात मात्र एकदम कानाच्या हातापर्यंत ठेवायचा आहे. इथं आपल्याला होल्ड कराय होल्ड करायचं आहे पंधरा ते वीस सेकंद, किंवा नाही जमलं तर दहा सेकंदही करू शकता.
वरचा हात होईल ते तितकं आपल्याला कानाच्या असं एकदम सरळ लाईनीमध्ये ठेवायचं आहे. खालचा हात आपल्याला जितकं आपल्याला वाकता येईल ना तितकं वाकून घ्यायचं आहे. याने काय होईल ना, जो साईडचा फॅट आहे ना तो कमी होण्यास मदत होईल.
किंवा आहे तुम्हाला शक्य, नाही तुम्हाला होल्ड करणं शक्य तर असा पायामध्ये अंतर ठेवायचं आहे.
किंवा झालं तुम्हाला शक्य की बाबा आपण फास्ट फास्ट करू शकतोय तर थोडासा पायामध्ये असा अंतर ठेवायचा आहे.
पाहू शकता थोडासा जास्त ठेवला तरी चालेल.
होईल तितकं तुम्हाला जमलं तर जास्तही करू शकता.
असे हात करायचे असं असं
आणि या पद्धतीनं आपल्याला होईल झालं शक्य तुम्हाला फास्ट तर फास्ट करू शकता.
हाताने आपला पाय आपला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला आपल्याला होणार नाही आहे, पण नंतर बरोबर होतं. आणि ही एक्सरसाइज आपल्याला बरोबर शंभर वेळा करायची आहे. तर या एक्सरसाइजनं जो साईडचा फॅट आहे आपला तो कमी होण्यास मदत होते. तर पाहू शकता, असेल तुमच्याकडं आरसा तर तुम्ही आरशामध्ये पाहूनही करू शकता. नंतर आपल्याला शंभर वेळा करून झाले की असं होल्ड करायचं आहे पंधरा ते वीस सेकंद. हात मात्र सरळ ठेवायचे आहेत, वाकवायचे वगैरे नाहीत. ह्या एक्सरसाइजनंही खूप आणि काय होईल ना, हे जर नवीन तुम्ही बिगनर असाल तर सुरुवातीला करत असाल तर खूप दुसऱ्या दिवशी अंग दुखतं किंवा त्या दिवसापासूनच दुखायला सुरुवात होते. तर घाबरून अजिबात जायचं नाही. मोहऱ्याचं तेल असतं ते गरम करून घ्यायचं आहे आणि ज्या ज्या ठिकाणी आपलं अंग दुखत आहे त्या त्या ठिकाणी त्याला छान असं आपलं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल ना, जर आपलं दुखत शंभर टक्के असेल तर साठ ते सत्तर टक्क्यावरती येईल आणि दुसऱ्या दिवशी आपण जे एक्सरसाइज करणार आहेत त्यामध्ये काही अडथळा येणार नाही. त्यामुळे होईल तितकी काळजी आपल्याला अगोदरच घ्यायची आहे, घाबरून मात्र आपल्याला अजिबात जायचं नाही. तर ह्या एक्सरसाइज जर केल्या ना तर जो आपला एक्स्ट्राचा फॅट आहे तो वितळायला लगेच आपल्याला फरक पडेल. आणि त्या एक्सरसाइजमधून दुसरी एक्सरसाइज, दुसरी एक्सरसाइजमधून तिसरी एक्सरसाइज असं काढायचं आहे. फक्त थांबायचं नाही आहे आपल्याला, थोडं.
ना ह्या अशा एकदम करायला साध्या सिंपल सोप्या एक्सरसाइज निवडायच्या आहेत आणि शरीरावरती कामही त्या एक्सरसाइजनं तेवढंच केलं पाहिजे. असे एक्सरसाइज निवडायचे आहेत किंवा ज्या मी आता केलेल्या आहेत तुम्ही सगळ्या एक्सरसाइज करू शकता, कारण खूप फायदेशीर आहेत ह्या एक्सरसाइज करायला खूप करायलाही खूप सोप्या आहेत खूप आणि रिझल्टही खूप लवकर भेटेल तुम्हाला, कारण मला भेटलेला आहे यामुळं. आणि माझा हेच हेतू आहे की बऱ्याच मैत्रिणी ज्या माझ्यासारख्या आहेत की त्यांनाही वजन कमी करायचं आहे पण पर्याय सापडत नाही आणि दोन दिवस दोन तीन दिवस झाला आपण करतो आणि नंतर करत नाही. तसं अजिबात करायचं नाही. घरातली कामं तर आपण करणारच आहात आणि ती होणारच आहेत. तर घरातली कामं करून स्वतःला एक दीड तास तरी द्यायचा आहे. फक्त खाण्यापिण्यावरती परत परत सांगत आहे, खाण्यापिण्यावरती वरती ना आपला नियंत्रण ठेवायचं आहे. होईल तितका चहा कमी करायचा आहे. मेन पॉईंट हा आहे. चहा तुम्हाला कमी करायलाच लागणार आहे, कारण मीही केलेला आहे. मी चार वेळा चहा घ्यायची, पण आता मात्र फक्त सकाळी एक वेळा चहा घेत असते. मध्ये मध्ये घेतला मी दोन टाईमही आणि कधीच झालीच क्रेविंग तर चार वाजता थोडासा घेत असते, कारण चहाची सवय काय एक एकदम अशी अचानक आपली जाणार नाही आहे, ती अशी सवय आहे. तर त्यामुळे आहे ना, घ्या तुम्ही चहा पण थोडं थोडं घ्या, त्यामध्ये साखर थोडीशी कमी करा. अशा पद्धतीने चहा घ्यायचा आहे. तेही पहिल्यासारखं असं खूप गोड घ्यायचा नाही किंवा त्यामध्ये बिस्किट खारी वगैरे आपण खात होतो ना, तर तेही चार चार पाच पाच खात असेल तर एक करा, एक खा, एक नसेल जमत तर दोन खा, पण कमी करा. आणि आपलं असं काही नाही की एकदम असं फास्टच आपलं वजन कमी करायचं, आपल्याला स्लो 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 करायचं आहे. कारण म्हणजे आता जर आपण स्लो केलं ना तर नंतरही आपलं तेवढं फास्ट वाढणार नाही. तर असं आहे. आणि
डाएट म्हणाल तर तुम्ही काही घेऊ शकता. सकाळी पोहा घ्या, फक्त उपाशी राहायचं नाही. मी परत सांगत आहे, वजन कमी करायचं म्हणलं की आपण बायका काय करतो ना, आपण उपाशी राहतो आणि त्या उपाशी राहण्यानं आपल्याला थकवा म्हणा, आळस म्हणा, आणि नाहीतर मग आपण दोन तीन तास उपाशी राहतो आणि नंतर खूप भूक लागते. मग जे आपण जे आपल्या हाती येईल ते घेतो आणि काहीही खायला सुरुवात करतो, ते शरीरावरती जास्त आपल्या इफेक्ट करतो आपल्याला. आणि शिळं अन्न मात्र पूर्णपणे बंद करा, अजिबात शिळं अन्न काहीही घ्यायचं नाही. भात उरला असेल घेऊ नका, चपाती उरली असेल घेऊ नका. होईल तितका स्वयंपाक कमी हे करा, थोडासा कमी पडला तरीच हे करा, पण शिळं अजिबात घेऊ नका. कारण आपल्याला सवय असते, आपल्याला हे वाया नको जाऊ द्यायला, ते वाया नको जाऊ जाऊ द्यायला. पुरुष मंडळी कुणीही शिळं अजिबात खात नाहीत, ते जे काय असेल ते आपल्यालाच खायला लागतं. त्यामुळे होईल तितकं आपण स्वयंपाक कमी बनवूयात, आपणही आपल्या शरीराची काळजी घेऊयात. आपण जर ठीक राहिलं तर आपण आपल्या मुलाबाळांना, आपल्या संसाराला तेवढंच चांगल्या पद्धतीने सांभाळू शकू. त्यामुळे होईल तितका स्वयंपाक मात्र कमी करा, शिळं अजिबात खाऊ नका. आणि आता तर फळं आहेत, कलिंगड वगैरे आहेत फळं, तर होईल तितकं फळं घ्या. दुपारी मात्र छान जेवण करायचं आहे. संध्याकाळचं होईल तितकं हलकं फुलकं घ्या, काही घेऊ शकता. मग तुम्ही थालीपीठ असेल, एखादं थालीपीठ घ्या किंवा मूग असतील, वाटाणा असेल उकडलेलं. संध्याकाळचं थोडंसं बॅलन्स करा. आणि सात होईल तितकं आपलं काही सात वाजता जेवण आपलं शक्य नाही, पण निदान कमीत कमी आठपर्यंत तरी खा, जे काय असेल ते घ्या. आणि असेल तर मला शक्य की बाबा घरचे आले नाहीत किंवा घरच्यांना काही प्रॉब्लेम नसेल त्यांना की बाबा ते असतील समज काही काही ठिकाणी असतात समजा बाबा तू वजन कमी करतेस, तुला नाही नंतर जेवायचं तर तू मी यायच्या अगोदर जेवून घे म्हणणारे असे असतील, तर त्यांनी होईल तितकं सातच्या अगोदर जेवा जेवण करा. म्हणजे आपण झोपेपर्यंत तीन ते चार तासाचा गॅपमध्ये असल्यानंतर जे खाल्लेलं आहे आपलं ते जिरून जाईल. तर होईल तितक्या अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण आपण त्या आतापर्यंत पाळल्या नाहीत. कारण ह्या सगळ्या गोष्टी मी फॉलो करत आहे म्हणून तुमच्यासोबत शेअर करत आहे. मीही कित्येक वेळा वजन कमी करण्याचा प्लॅन ठरवलेला आहे आणि माझा बऱ्याच वेळा फसलेला आहे. ह्या वेळ वेळेस मात्र म्हणलं ह्याचं त्याचं हे न करता आपण आपल्या स्वतःच्या परीनं करूया. आणि अजूनही म्हणजे म्हणतो ना चक्कर येणं किंवा काही हे होणं, अजूनही तसला त्रास नाही आहे माझ्यापर्यंत. वजन माझं कमी झालेलं आहे पण तसं अजिबात नाही. पण एक्सरसाइज म्हणा किंवा खाण्यावरती नियंत्रण म्हणा, हे खूप आहे माझं. म्हणजे तुम्ही म्हणता ही रिपीट रिपीट का सांगत आहे, नाही तुम्हाला असं वाटायला गैरसमज नको व्हायला की हिनं सगळं सोडलं नाही. अजिबात मी कुठलंच काही सोडलेलं नाही, फक्त प्रमाण कमी केलेलं आहे. आणि दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही सर्वात जास्त दही किंवा ताक घ्या आणि सॅलड, ह्या तीन गोष्टी सगळं म्हणतो आपल्याला पूर्ण भूक लागली ना, अर्धी भूक आपण यानंच घालवायची आहे. ताक दही म्हणजे ताक नसेल तर दही घ्या आणि सॅलड पूर्ण निम्म्याच्यावर आपल्याला सॅलड घ्यायचं आहे दुपारच्या जेवणामध्ये.
सुरुवाती पहिल्यांदा आपल्याला सॅलड खायचं आहे आणि नंतर मग वाटलं नाही की बाबा बऱ्यापैकी पोट आपलं भरलेलं आहे, नंतर मग भाकरी घ्या, तुम्ही कुठलीही घेऊ शकता, बाजरीची घ्या, ज्वारीची घ्या, नाचणीची घ्या, तुम्ही जे आवडेल ते घ्या, तांदळाची होईल तितकं टाळा. आणि थोडासा भात घ्यायचा आहे, भातही खूप भरपूर नाही घ्यायचा, थोडासा डाळ आणि भात, कारण आपण महाराष्ट्रीयन आहे, आपलं डाळ आणि भात खाल्ल्याशिवाय आपलं जेवण पूर्ण होत नाही, तर थोडंसं घ्यायचंच आहे भात आपल्याला, कारण मी घेता दुपारच्या जेवणामध्ये घ्यायचं आहे, पण ना सकाळी घ्यायचं आहे ना संध्याकाळी घ्यायचं आहे. एक टाईम डाळ भात आपल्याला खायचंच आहे. होईल तितकं डाळ जास्त घ्या आणि जास्त डाळ घ्या, म्हणजे डाळीमध्ये जास्त प्रमाणामध्ये आपल्या जे शरीराला पाहिजे ते सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे होईल तितक्या भाज्या आणि पालेभाज्या खा, जे आपले केस वगैरे आहेत ना ते गळायला सुरुवात होणार नाही. तर चला अशी छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचा आहे, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. मी जे एक्सरसाइज आणि काही असेल बाबा तुम्हाला आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की मला विचारण्याचा कर प्रयत्न करा. झालं मला शक्य तर मी नक्की त्याला रिप्लाय करेन किंवा त्यावरती वेगळा व्हिडिओ घेऊन येईल. सर्वांना श्री स्वामी समर्थ and thanks for watching.